नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरण आणखीही हाय व्होल्टेज ड्रामाच आहे असंच आहे. या प्रकरणात जे पोलिसांनी 36 आरोपित हे केले होते त्यातले 15 जण पूर्वीच पोलिसांनी ताब्यात घेतले होते, मात्र 21 ते 22 जण फरारच होते आणि त्या फरार आरोपीपैकी तुळजापूर पंचायत समितीचे माजी सभापती राहिलेल्या शरद जमदाडे, तुळजापूर प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काही काळ काम केलेल्या बापू कणे याचा भाचा आबा पवार आणि परवा वांगणी तालुका बदलापूर जिल्हा ठाणे येथून ताब्यात घेतलेला कुराडे अशा फरार आरोपीतली 3 आरोपींना पोलिसांनी पकडल्यामुळं खरंच धाराशिव जिल्हा पोलिसांनी आणि तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात तपास यंत्रणा करणारी पोलीस यंत्रणा खरंच अंग झाडून कामाला लागली आहे की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण हे घडलं कधी? ज्यावेळेस उशिरा रात्री गेल्या आठवड्यात <clears throat> Malabar heights या इमारतीत पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार छापा टाकला आणि तेथे मुंबई कल्याण विविध प्रकारचे मटके ची बुकिंग, त्याची त्या आकडेचं घेणं, आकडे लावणं असा कारभार चालत होता. तिथं छापा टाकला आणि तो गुन्हा ज्यावेळेस पोलिसांच्या डायरीवर आला त्यावेळेसपासून ड्रग तस्करी प्रकरणातील तपासानं पण वेग घेतल्याचं दिसून येत आहे असं लोकांचं म्हणणं आहे. आणि हे म्हणणं कोणाला खोडता पण येणार नाही, कारण ज्या दिवशी छापा पडला त्याच्या दुसऱ्या दिवशी शरद जमदाडे कामठात सापडला. छाप्याचं पंचनामे, आरोपींची नावं वगैरे जाब जबाब जबाब सुरू असेपर्यंत दुसऱ्या दिवशी बापू कणेंचा भाचा आबा पवार पुण्यात सापडला. आणि हे सर्व होत असतानाच काल कुराडे वांगणी तालुका बदलापूर जिल्हा ठाणे येथे सापडले. यावरून काय कुणी काय समजायचं?
की हे आपोआपच घडतं, अमुक ह्याच्यात ही सोंगट्या अडकली की मग बाकीच्या सोंगट्यांनी पुढे यायचं असं ठरलेलं असतं का? हाही म्हणजे आपल्या सर्वसामान्यांच्या विचाराच्या पलीकडचा विषय असतो. कारण हे जे व्यवसाय करतात, ह्या व्यवसायाच्या ह्याच्यातून मिळणाऱ्या पैशातून राजकारण करतात, यांना सर्वसामान्यांचं आणि जनतेचं काही देणं घेणं नसतं. त्यांना आपण कसे सगळ्यात मोठे थोर आहोत, कसे पैसेवाले आहोत आणि कसं लोकांवर आपला रुबाब चालतो हे दाखवण्यात ते दंग असतात. आणि त्यांना मग जिल्हा प्रशासनाची यंत्रणा, पोलीस यंत्रणा त्यांचं वाहवा करण्यात पण आपलंच भलं मानत असते आणि यामुळं असल्या धेंडांचं सगळं काही खपवून घ्यावं लागतं, अशी परिस्थिती. तुळजापूर ड्रग्ज प्रकरण हे फेब्रुवारीच्या मध्यापासून सुरू झालं आहे. त्यानंतर पोलिसांनी मात्र 90 दिवसाच्या आत जवळपास 10,000 पानाच्या वर असलेला ह्या गुन्ह्याची चार्जशीट कोर्टात दाखल केली आहे. या चार्जशीटमध्ये अनेक पुरावे आहेत, अनेक हे आहे, तरीही फरार आरोपी मात्र त्यांचे सगळे पुरावे त्या कोर्टासमोर असलेल्या चार्जशीटमध्ये असतानाही खुलेआम थेट कोर्टाच्या आवारात पण येऊन फिरून जातात असंही लोक सांगतात. आणि मग ते अजून आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना आम्ही कसे मोठे आहोत हेच दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. हे का घडतं? मग ही ज्यांच्याकडं जनतेचं रक्षण, कायदा सुव्यवस्था याची सगळी जबाबदारी असते, ती यंत्रणा मग का असं याकडे डोळे झाक करते, हाही प्रश्न आहे. त्यामुळंच आता जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्यापुढं फार मोठं आव्हान असणार आहे. त्यांनी कोणी कोणाचं आहे, कोणामागं कोण कोण आहे हे न पाहता सर्व पाळंमुळे याची खणून सर्व फरार आरोपींना ताब्यात घेतलं पाहिजे आणि त्यांना कोर्टासमोर हजर करून वास्तव काय आहे, का ह्या मुलांना हे राजकारणी असं व्यसनाधीन करण्याचा प्रयत्न करत आहेत, याचाही शोध घेणं गरजेचं आहे. तरुण पिढी मनात आलं की लगेच ते करायचं याच मार्गानं सध्या चालत आहे असं दिसतं. छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती संपताच दुसऱ्या दिवशी धाराशिव शहरातील लेडीज क्लब आणि आर्य समाजाच्या त्या तिकाटण्यावर असलेल्या मोकळ्या जागेत जे शिवप्रेमी तरुण आहे त्यांनी छोटासा छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभा केला आहे. आणि हा पुतळा त्यांनी ना नगरपालिकेची, ना जिल्हा प्रशासनाची, ना जिल्हा पोलीस प्रशासनाची कोणाचीही परवानगी न घेता उभा केला आहे. कारण हे सहज घडून गेलं. जी भावना, जे मनात या त्यांच्या उरी भरलेलं शिवप्रेम होतं, छत्रपती संभाजी राजे महाराज यांच्याबद्दलचं त्यांची जी भावना होती त्यातून हे घडलं आहे. आणि मग ज्यावेळेस त्यांना हे लक्षात आलं की याला परवानगी लागते, म्हणून मग काल धाराशिव शहरातील सर्व पक्षातील दिग्गज मंडळी आणि तरुण शिवप्रेमी मंडळी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. जिल्हाधिकाऱ्यांना ह्या पुतळ्याला अधिकृत मान्यता द्या अशा आशयाचं निवेदन दिलं. निवेदन देताना धाराशिव शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख आणि माजी नगरपालिका सभागृह नेते सोमनाथ गुरव, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख सूरज साळुंके, रवी वाघमारे आदी अभय इंगळे अशी आदी दिग्गज मंडळी यावेळी उपस्थित होती. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बिनधास्तपणे आपल्या कमेंट्स पण. धन्यवाद.